तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, अमोल ठेवा स्वर्णक्षणांचा, याचा भाग दुसरा. सोळा ऑगस्टला ध्यानगुंफेतलं श्रीदर्शन घेऊनच आम्ही परतलो. कोल्हापूरची स्पेशल गाडी तीन चारला परतणार होती. निघण्यापूर्वी खोलीच्या बंद दाराशी तरी मस्तक टेकावं म्हणून मी एकटीच माझ्या मुलींसह खोलीकडं वळले. इतक्यात चिरंजीव दिलीप हा भाऊंचा मुलगा पायऱ्या उतरून समोर आला आणि त्यानं दार उघडून दिलं. अन आश्चर्य म्हणजे तो दिवा मी दारातूनच पाहिला. हळुवार पावलांनी आत जाऊन श्रीचरण असत तिथंच अलगद मस्तक टेकलं. तेव्हा श्रींचं चैतन्यमय वास्तव्य जाणवल्याशिवाय राहिलं नाही. पुढे पंधराच दिवसांनी खोलीत पुन्हा जाण्याचा योग आला. चार वर्षात श्रीमूर्तीखेरीज काहीच न पाहणारी दृष्टी समोर गेली अन पाहिलं, अहम आत्मा हे कधीची विसरू नये. चैतन्य स्वरूपात स्वरूपनाथ तिथं असल्याची पुन्हा अनुभूती येते. म्हणून तर सुट्टी झाली की पावसला जायला मन उतावीळ होतं. भक्तांसाठी श्रींच्या निर्गुणातून सतत लीला चालूच आहेत, त्यातलीच ही एक. ऑगस्टच्या पंधरा तारखेला आपला सगुण भक्त भगवंताचा खेळ थांबवून श्री ध्यानगुंफेत विसावले. दहा डिसेंबर पावसला जन्मोत्सवाचा दिवस. आता तर उत्सवाच्या स्थानीच श्री बसले आहेत. या उत्सवाला जायचं ठरल्यासारखंच होतं. श्री सत्यदेवानंद सरस्वतींचा एक दोन तारखेला कोल्हापूरला मुक्काम होता. अकस्मात शाळेच्या इन्स्पेक्शनची तारीख दहा डिसेंबर आहे असं निश्चित पत्र आलं. मन विलक्षण व्यथित झालं. काय करावं ते सुचेना. आमची अडचण ऐकून स्वामी सत्यदेवानंद म्हणाले, काय करणार, पण फोनच आला तर?
वाक्य अर्धवटच ठेवून त्यांनी भाव स्पष्ट केला. आपल्याला जायला मिळणार नाही असं व्हायला नको असं सारखं वाटत होतं. सर्व दिवस श्रींच्या स्मरणात राहायचं अशी धावऱ्या मनाची समजूत घालत होते. नऊ तारखेला दुपारी तीन वाजता मुख्याध्यापक अध्यापकांच्या खोलीत आले आणि त्यांनी सांगितलं, आत्ताच फोन आला आहे, इन्स्पेक्शन उद्या नाही, चार दोन दिवसातच होईल. माझ्या विस्मयाला पारावार राहिला नाही. मी चटकन रजेची मागणी केली. पावसला खूप गर्दीत प्रत्यक्ष माझ्या मुलींनाही आपली आई आली ही वार्ता सत्य वाटेना. थोड्या वेळानं स्वामी सत्यदेवानंदांना भेटले. त्यांनी विचारलं, कसं येणं जमलं? फोन आला. दोनच शब्द माझ्या तोंडून बाहेर पडले, हा अप्पांचाच फोन. मग अशा घटना आठवणीत संकलित होणार की नाहीत? त्यांनी श्री बाळासाहेबांना विचारलं, स्मृती संकलनात चमत्कारांना किती स्थान असावं? त्यावर तिथं बोलणं सुरू होतं. मी म्हटलं, आमच्या जीवनात हे अनुभव म्हणजे अमोल ठेवा. यांनीच आमची भक्ती दृढ होत गेली. संकलन होवो अगर न होवो. आणि एकच दिवसाचा मुक्काम करून मी परत आले. शाळेचा जिना चढत असतानाच मला समजलं, उद्या इन्स्पेक्शन आहे. आमचा प्रपंच परमार्थ दोन्हीही असा सद्गुरू सांभाळतो. उठता बसता उभा पाठीशी सद्गुरुनाथ.
कोल्हापूरच्या सौ. यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेल्या अमोल ठेवा स्वर्णक्षणांचा या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण राजापूरचे श्रीयुत सुरेश मनोहर साळवी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरि ओम तत्सत.